पिछले दिनों सिंधुदुर्ग में जो हुआ, मेरे लिए, मेरे सभी साथियों के लिए छत्रपति shivaji maharaj ये सिर्फ नाम नहीं है। हमारे लिए छत्रपति shivaji maharaj ये सिर्फ राजा महाराजा राजपुरुष मात्र नहीं है। हमारे लिए छत्रपति shivaji maharaj आराध्य देव है। और मैं आज सर झुका करके मेरे आराध्य देव छत्रपति shivaji maharaj की उनके चरणों में मस्तक रख के माफी मांगता हूं। हमारे संस्कार अलग है, हम वो लोग नहीं हैं जो आए दिन भारत मां के महान सपूत, इसी धरती के लाल वीर सावरकर को अनाप शनाप गालियां देते रहते हैं, अपमानित करते रहते हैं, देशभक्तों की भावनाओं को कुचलते हैं। उसके बावजूद भी, वीर सावरकर को गालियां देने के बावजूद भी माफी मांगने को जो तैयार नहीं है, अदालतों में जाकर के लड़ाई लड़ने को तैयार है, लेकिन इतने बड़े महान सपूत का अपमान करके जिनको पश्चाताप नहीं होता है, महाराष्ट्र की जनता उनके संस्कार को अब जान ले। और ये हमारे संस्कार है कि इस धरती पर आते ही आज मैंने पहला काम मेरे आराध्य देव छत्रपति shivaji maharaj में उनके चरणों में सर झुका करके क्षमा मांगने का कर रहा हूं।
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. खरं तर महापुरुषाचा पुतळा कोसळणे हे आपल्या आयुष्यात पाहिलेली आपण पहिली घटना आहे आणि ती निकृष्ट दर्जाच्या कामामुळे घडलेली हे आपल्याला सर्वांना माहीत आहे.
परंतु पालघर जिल्ह्यामध्ये देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी त्या ठिकाणी सभेमध्ये ह्या घडलेल्या घटनेबद्दल जाहीर माफी मागतात. परंतु माफी मागत असताना अचानकच ते विनायक दामोदर सावरकर यांना ज्या लोकांनी उठता बसता शिव्या दिलेल्या आहेत ते मात्र अद्यापही सावरकरांची माफी मागत नाहीत असंही जोडून त्याला स्टेटमेंट केलं. याचा अर्थ काय झाला बांधवांनो, खरं तर ह्या घटनेचा आणि सावरकरांच्या घटनेचा अर्थार्थी आज काही संबंध नव्हता. परंतु एकीकडे माफी मागायची, दुसरीकडे मी किती मोठ्या मनाने या ठिकाणी माफी मागत आहे कारण दुसरे माणसं माफी मागत नाहीत, म्हणजे या दोन माणसामधला फरकही त्या ठिकाणी जनतेसमोर आणून द्यायचा. याचा अर्थ काय झाला बांधवांनो की ह्या घडलेल्या घटनेबद्दल माफी तर मागितली, परंतु त्या माफी मागण्यामध्ये प्रांजळ भाव मात्र आपल्याला दिसला नाही. त्याच्यामध्ये सुद्धा पक्षाचा अजेंडा असेल किंवा मी माफी मागून किती महान काम करत आहे हे सुद्धा त्या ठिकाणी जनतेला दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं सहज त्यांनी जर नकळत माफी मागितली असती आणि विषय दुसरा काढला असता तर बरं वाटलं असतं, परंतु माफी मागून स्वतःची पाठ थोपटून घेऊन त्याच्यामध्ये सुद्धा लोकांना दोषी ठरवायचं ह्या वृत्तीमुळं एक ते मागितलेले माफीचा जो काही प्रांजळपणा आहे किंवा प्रांजळ भाव आहे तो त्याच्यातून आपोआपच नाहीसा झाला असं मला वाटतं.
मित्रांनो नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांचा malvan सिंधुदुर्ग म्हणजे आपल्या <clears throat> Rajkot किल्ल्यावरती उभा केलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा मूर्ती ही काही दिवसापूर्वी <clears throat> पडली, त्याचे तुकडे तुकडे झाले. मित्रांनो, जगाच्या इतिहासामध्ये असं कधी झालं नव्हतं की एखादी एखादा पुतळा एखादी मूर्ती बसवल्यानंतर केवळ आठ महिन्यामध्ये ती पडेल असं काही चान्सेस नसतात मित्रांनो. परंतु या संदर्भामध्ये हे सगळं झालेलं आहे. अर्थात हे झालेलं आहे असं म्हणता येणार नाही आपल्याला मित्रांनो, हे घडवून आणले असंही म्हणता येईल, कारण ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार आहे, याच्यात जातीचे अंग आहेत, याच्यामध्ये इतिहासाचं विद्रुपीकरण आहे, इतिहासामधले खोडीलपणा ह्याच्यामध्ये आहेत, याच्यामध्ये राजकीय डावपेच आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, शिवाजी महाराजांना या महाराष्ट्राच्या आणि भारताच्या राजकारणामध्ये एक असाधारण असं महत्व आहे. शिवाजी महाराजांना जिवंतपणे संपवण्याचे अनेक कटकारस्थानं केली गेली, शिवाजी महाराजांचं स्वराज्य बुडवण्याचे अनेक कटकारस्थानं केली गेली. शेवटी तर शिवाजी महाराजांना विष घालून मारलं वयाच्या पन्नासाव्या वर्षी. म्हणजे जे जे गप्पा मारतायत ना की हिंदुत्व, हिंदू धर्म, हे सगळं हे सगळं ज्या माणसाने वाचवलं त्याच माणसाला विष घालून या देशात मारलं गेलं मित्रांनो. म्हणजे लक्षात घ्या की शिवाजी महाराजांच्या एवढा दरारा असताना सुद्धा, शिवाजी महाराजांचं एवढं मोठं काम असताना सुद्धा जेव्हा वेळ येते तेव्हा मात्र शिवाजी महाराजांना अशा प्रकारे संपवणं, त्यांचे विचार संपवणे, त्यांना डावलणे हे कारस्थान कायम सातत्यानं चालू आहे. आणि त्याच्यातलाच एक भाग म्हणजे या malvanच्या पुतळ्याकडे मी बघतो. एकतर पुतळा उभा करायला नव्हता पाहिजे. चार डिसेंबर हा भारत पाकिस्तानचा युद्धाचा तो आपल्या नेव्हीनं विजय मिळवला, त्यांची गाझियाबाद नावाची पाणबुडी बुडवली आणि म्हणून तो नेव्हीचा विजय उत्सव म्हणून साजरा केला जातो. शिवाजी महाराज हे भारताच्या आरमाराचे जनक आहेत, म्हणून त्या दिवशी ते करणं योग्य आहे, काय त्यात डाऊट नाही की नेव्हीच्या संदर्भात कार्यक्रम आहे म्हणून तो त्या ठिकाणी तो कार्यक्रम झाला. पण या कार्यक्रम होत असताना एवढ्या घाईघाईमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करणं काही आवश्यक नव्हतं. पण निवडणूक आहेत, मतं मिळाली पाहिजेत, आमचं शिवाजी महाराजांवरती प्रेम आहे वगैरे असं दाखवण्याचा, म्हणजे हे पुतना मावशीचं मावशीचं प्रेम खरं तर, पण ते दाखवण्याचा प्रयत्न करताना हा पुतळा उभा केला गेला आणि तो पुतळा पडणारच होता. त्याची क्वालिटी, त्याची गुणवत्ता, त्याचा हेतू, त्याच्या मागचं राजकारण, <coughs> हे सगळं भ्रष्टाचार, त्यातले टक्केवारी, त्यातले वाटप, म्हणजे पैसे कुठं खाऊ नयेत अशी आता राजकारण्यासाठी जागा नाही. पाहिजे तिथे ते पैसे खायला लागले आणि पाहिजे तसे खायला लागले. शिवाजी महाराजांच्या नावावरती मतं मिळतात आणि त्याचा फायदा चांगला होतो हे मोदींना दोन हजार चौदाच्या अगोदरच त्यांच्या काही शहाण्या लोकांनी सुचवलं आणि त्यानुसार त्यांनी शिवछत्रपतींचा आशीर्वाद चलो मोदी के साथ अशी टॅगलाईन घेतली. कुठे नेऊन ठेवला माझा महाराष्ट्र अशा प्रकारचं पण वातावरण तयार केलं. लोक काँग्रेसला कंटाळली होती. लक्षात घ्या, बीजेपीवाले काहीतरी विद्वान होते, बीजेपीवाले कर्तृत्वान होते, बीजेपीवाले शहाणे येतं, त्यांना प्रगतीला कळती. अहो, ह्यांच्या अर्थमंत्र्याला जीडीपीचा अर्थ कळणार नाही. यांच्या अर्थमंत्र्याला वीस लाख करोड कशाला म्हणतात, जे पॅकेज ते देणार होते कोरोनामध्ये, ते आकडे नीट लिहितात नव्हते, बोलतायत नव्हते, असे यांचे अर्थमंत्री. हे म्हणजे काय अर्थ आहे का? पण अशा या म्हणजे पूर्वीच्या काँग्रेसच्या भ्रष्टाचाराला, काँग्रेसच्या घराणेशाहीला, ह्या सगळ्यांना कंटाळून लोक कंटाळली होती आणि लोकांना काहीतरी नवीन मार्ग पाहिजे होता, म्हणून लोकांनी पर्याय म्हणून यांना निवडून दिलं. यांना वाटलं की आम्ही लय कर्तृत्ववान आहोत. फक्त शिवाजी महाराजांचं नाव जर त्यावेळी वापरलं नसतं तर हे सत्तेत पण येऊ शकले नसते. पण शिवाजी महाराजांचं यांनी खुबीनं नाव वापरलं, बाकीच्यांना अशी भूल भूल पाडली, चांगली मतं मिळाली, निवडून आले दोन हजार चौदाला, केंद्रात पण आले, राज्यात पण आले, परत लोकांनी निवडून दिलं आणि आता परत आपल्याला चांगली मतं मिळावी म्हणून त्यांनी परत शिवाजी महाराजांचा डाव खेळायला गेले. परंतु हे उघड झालं की शिवाजी महाराजांवरती यांचं खरं प्रेम नाही. यांना फक्त निवडणुकीच्या एक महिन्यापुरते शिवाजी महाराज लागतात, नंतर चार वर्ष अकरा महिने हे शिवाजी महाराजांना वेगळ्या दिशेने बघतात. म्हणजे औरंगजेबाने सुद्धा जेवढा द्वेष केला नसेल किंवा अफजल खानाने सुद्धा जेवढा द्वेष केला नसेल तेवढ्या द्वेष बुद्धीतून शिवाजी महाराजांना बाकीचे चार वर्ष अकरा महिने बघणारे हे लोक आहेत, बरोबर. आता <clears throat> हे सगळं प्रकरण घडल्यावर मी पहिल्याच दिवशी म्हणजे का दोनच दिवसापूर्वी जो व्हिडिओ बनवला त्यात मी म्हटलं होतं की हे प्रकरण एवढं गंभीर आहे की या देशाच्या प्राईम मिनिस्टरला सुद्धा माफी मागावी लागेल आणि एकनाथ शिंदे हा माणूस पण सच्चा शिवभक्त आहे हे पण मी तुम्हाला सांगितलं होतं. म्हणून पहिली माफी मागायचं काम हे एकनाथ शिंदेनी केलं आणि शिवरायांच्या चरणावरती शंभर वेळा नतमस्तक होऊन मी माफी मागतो असं जे एकनाथ शिंदेचं जे स्टेटमेंट आलं किंवा त्यांनी जे बोलले हे मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की असं एकनाथ शिंदे करू शकतील, कारण ते शिवाजी महाराजांना मानतात. अजित पवारांची पण एका ठिकाणी माफी आलेली आहे. याच्यानंतर काल देशाच्या प्राईम मिनिस्टरनी माफी मागितली. पण मित्रांनो, कोणत्याही प्रकारे या माफी मागण्याला माफी मागणं असं म्हणता येत नाही आणि ते माफ करण्यासारखं मला काही वाटत नाही. मैं सर झुका के माफी मागता हूं असं म्हणताना असं डोकं वर करून आणि ज्या उग्र मगरुरीनं माफी मागण्याचा प्रकार असतो याला माफी म्हणत नाहीत. लक्षात घ्या, मी मैं मा मैं सर झुका के माफी मागता हूं हे शब्द आणि कृती याचा ताळमेळ बसत नाही. त्यामुळे narendra modi यांना आता शिवाजी महाराजांची गरज नाही असं मला वाटतं आणि त्यामुळे त्यांनी डोकं खाली न वाकवता, मान खाली न वाकवता, म्हणजे शिवाजी महाराजांचा यथोचित मान सन्मान न करता जी माफी मागितली त्या माफीची किंमत आमच्या शिवभक्तांच्या लेखी शून्य आहे, शून्य आहे. शिवाय ही माफी मागत असताना त्यांनी तो विषय डायव्हर्ट करून एका दुसऱ्या ठिकाणी घेऊन गेले मित्रांनो, आणि गरज नसताना त्या भाषणामध्ये दुसऱ्या व्यक्तीचा उल्लेख करणं, त्यांची इनडायरेक्टली छत्रपती शिवाजी महाराजांशी तुलना करणं हे तर्कसंगत नाही किंवा त्या ठिकाणी ते योग्य नाही. तुमचं ते राजकारण तुमच्या जागी ठेवा. shivaji maharaj हा विषय, शिवाजी महाराजांचा पुतळा, त्याची विटंबना किंवा त्याचं पडणं एवढ्यापुरतीच तुम्ही माफी मागायला पाहिजे. त्या माफीचा विषय तुम्ही दुसऱ्या माफीशी जोडणं किंवा त्या माफीचा विषय तुम्ही दुसऱ्या एखाद्या व्यक्तीशी जोडणं आणि त्याच्यामधून दुसऱ्या एखाद्या पक्षाच्या नेत्याला त्या माफीच्या संदर्भामध्ये कटघऱ्यामध्ये उभं करणं किंवा त्या चौकटीत बसवायला प्रयत्न करणं हे म्हणजे गलिच्छ राजकारण आहे. याला याला राजकारणाची म्हणजे निश्चितम पातळी म्हणता येईल. हे मोदी यांच्याकडून अपमानित म्हणजे मोदी यांच्याकडून हे अपेक्षित नाही. हे माफी मागण्याची पद्धत असू शकत नाही. शिवरायांचा हा असा प्रकारचा सन्मान असू शकत नाही. खरं तर आपण मराठी माणसांनी जर शोध घेतला पाहिजे की हे मोदींना भाषणं कोण लिहून देतं. हे भाषणं लिहून देणाऱ्याला नीट कळलं पाहिजे किंवा तो भाषण लिहिणारा एक विशिष्ट हेतू मनात ठेवून नेहमी भाषणं लिहून देत असावा. कारण प्रत्येक वेळी मोदी महाराष्ट्रात आले की शिवाजी महाराजांचं नाव घ्यायची वेळ आली की ते जरूर त्याच्यानंतर एखाद्या दुसऱ्या नावाशी शिवाजी महाराजांचा विषय कनेक्ट करतात. एक लक्षात घ्यावा, कधी किती वर्ष जाऊ देत, हजारो शेकडो वर्ष जाऊ देत, कहा राजा भोज और कहा गंगू तेली, कुठे सह्याद्रीची उंची आणि कुठे दुसरी एखादी टेकडी. एक लक्षात घ्या, कोणत्याही व्यक्तीची छत्रपती शिवाजी महाराजांशी कोणत्याही काळामध्ये कोणत्याही कर्तृत्वाच्या रूपामध्ये तुलना होऊ शकत नाही. आणि जर पुन्हा पुन्हा असं मोदी किंवा इतर काही लोक ठरवून करत असतील तर याचा अर्थ समजून घ्यायला इथला बहुजन समाज, इथले बाकीचे बारा बजरा अठरा पगड जातीचे लोक आता तेवढे समजदार आहेत, आता तेवढे सुशिक्षित आहेत, हे आपण सगळ्यांनी समजून चालू शकतो. राहिली गोष्ट, अजित पवारांची माफी झाली, एकनाथ शिंदेची झाली, पण या घटनेमागचे माझा जसा अंदाज आहे जे खरे सूत्रधार आहेत त्यांनी अजून काही माफी मागितलेली नाही. आणि लिहून घ्या, ते आयुष्यात कधी माफी मागणार नाहीत. लक्षात घ्या, त्यांनी पहिलंच बिल नेव्हीवरती ठोकलं आणि देशाचं सर्वोत्तम संरक्षण करणाऱ्या नेव्ही नेव्हीवरती लोकांचा संशय यावा, जेणेकरून पुढे परत शिवाजी महाराजांच्या नेव्हीवरती पर्यंत तो संशय जावा, अशा प्रकारचं संशयास्पद स्टेटमेंट करणारी व्यक्ती शिवाजी महाराजांची माफी मागू शकत नाही. आणि त्यामुळे जे लोक माफी मागायला टाळाटाळ करतायत, सारवसारव करतायत, त्यांना येत्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील शिवभक्त योग्य ती जागा दाखवतील असं मला वाटतं. विषय राजकारणाच्या पलीकडला आहे, परंतु विषय या विषयावर राजकारण होणार नाही असं मी म्हणू शकत नाही, कारण shivaji maharaj वगळले तर महाराष्ट्राचं राजकारण शून्यावर येतं आणि shivaji महाराजांना जर योग्य प्रकारे आपण फॉलो केलं तर महाराष्ट्राची प्रगती शून्यावरून शंभर टक्क्यावरती जाते. त्यामुळे जर आम्हाला शंभर टक्के प्रगतीच्या दिशेनं या महाराष्ट्राला न्यायचं असेल तर छत्रपती shivaji महाराजांचे चंद्रसूर्य असेपर्यंतचे जे विचार आहेत ते आपल्याला पोषक आहेत, ते उत्तम आहेत, आपल्याला प्रगतीसाठी पुढे पुढे नेण्यासाठी ते आवश्यक आहेत. त्या विचाराला हे महाराष्ट्रातील रयत जनता बांधील राहते आणि म्हणून आता लोक हे समजून घेतात मित्रांनो की माफी तुम्ही मागताय पण ती माफी माफीसारखी वाटत नाही, त्यामुळे ती माफ करण्याच्या लायकीची राहत नाही आणि त्याच्यामुळे मोदींनी माफी मागितली असं आपल्याला कुठंच म्हणता येणार नाही. त्यामुळे यापुढे या महाराष्ट्रामध्ये जिथे कुठे मोदी येतील तिथे तिथे शिवभक्त त्यांना आपली प्रतिक्रिया, उत्स्फूर्त प्रतिक्रिया जरूर देतील आणि जे अजूनही माफी मागत नाहीत किंवा ज्यांच्या मनामध्ये अजूनही shivaji महाराजांबद्दल म्हणजे पिढ्यानपिढ्या, अर्थात त्यांचं नाव पण तेवढं डेंजरस आहे किंवा त्यांची सगळी संगत किंवा पंगत आणि विचारांची रंगत हे सगळंच जर द्वेषबुद्धीनं असेल तर ते असं करू शकत नाहीत. अन्यथा shivaji महाराजांच्या कपाळावरची खून दाखवण्याचं काही औचित्य नव्हतं, पण हे सगळं केलं गेलं जे कारण याच्यामागे पूर्ण षडयंत्र आहे, याच्यामागे पूर्ण एक यंत्रणा काम करते आणि वरपासून खालपर्यंत या देशातील एकता, या देशातील लोकांचे विचारांचं सुपीकता हे डिस्टर्ब करण्याचं काम काही विचाराचे लोक सतत करत असतात आणि त्यातलाच हा एक भाग आहे. बाकी काय असो, राजकारण कोणाला कुठं किती कसा कसं करायचंय, गलिच्छ करायचंय, स्वच्छ करायचे, जो त्याचा त्या प्रश्न राहील, परंतु shivaji महाराजांच्या अपमानासंदर्भात सुट्टी नाही, माफी नाही, एक लक्षात घ्या. अगदी पाया पडू पडू जरी माफी मागितली तरी आता महाराष्ट्रातील जनता माफ करणार नाही, हे मला shivaji महाराजांचा एक इतिहासकार म्हणून जरूर वाटतं. तुम्ही सुद्धा तुमची मतं जरूर मांडा की ही माफी माफी आहे का आणि अशा प्रकारचं कृत्य करणं हे शोभनीय आहे का, आणि शिवरायांच्या स्मारकाच्या बाबतीत, पुतळ्याच्या बाबतीत अशा प्रकारचा भ्रष्टाचार करणं हे कोणत्याही जातीच्या, कोणत्याही धर्माच्या, कोणत्याही पक्षाच्या, कोणत्याही पदावरच्या व्यक्तीला साजेसं आहे का, का ही गोष्ट लाजिरवाणी आहे, हे सुद्धा तुम्ही सांगू शकता. तुम्हाला काय वाटतं, मोदींनी राजकोटला जाऊन जिथं पुतळा पडला तिथेच जाऊन माफी मागावी, तिथं साष्टांग लोटांगण घालून जर माफी मागितली तरच ती खरी माफी होईल, अन्यथा मोदी आपण महाराष्ट्रात न आलेलं बरं. Bye bye Modi, howdy Modi नाही आता, rowdy Modi, bye bye bye.